The Great Happiness.
बुद्धं शरणं गच्छामि। अनिच्चा वत्त संखारा उप्पादवय धम्मिनो उपज्झित्वा निरुज्झन्ति ते संउपसमो सुखो. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुख, शांती, मानवता तथा दुःख मुक्तीचा आर्य संदेश दिला, असे ते दुःख मुक्तीचे मार्गदाता, दुःखमुक्त महामानव, महान कारुणिक तथागत भगवान सम्यक संबुद्ध तथागतांनी आपल्या शुद्ध प्रज्ञेतून निर्मिलेला सद्धम्म आणि त्याच सद्धम्माचा गेली अडीच हजार वर्षांपासून सातत्याने अहोरात्र प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ या महान आणि सर्वश्रेष्ठ अशा त्रिरत्नांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो, ज्यांच्या महान आणि असीम त्याग प्रभावामुळे आपल्याला जो हा अनमोल असा बुद्ध धम्म लाभला आणि ज्यांच्यामुळे आपल्याला हे एवढे मोठे वैभव प्राप्त झाले, असे महान युग प्रवर्तक, भारतीय राज्यघटनेचे प्रमुख शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या महान अशा धम्मक्रांतीमध्ये संपूर्ण जीवनाला समर्पित करून आज या प्रसंगी आपल्या या नागसेन वनातील सभागृहामध्ये मोरे परिवारातील कालकथित जगदीश भाऊसाहेब मोरे, स्वातंत्र्य सेनानी भाऊसाहेब बी एस मोरे यांचे चिरंजीव यांचा प्रथम स्मृती दिन आज रोजी इथे संपूर्ण परिवाराच्या वतीने संपन्न होत आहे. मोरे साहेबांच्या मृत्यूपश्चात त्यांच्या सुविद्य धम्मपत्नी आयुष्यमती धम्म उपासिका विद्या जगदीश मोरे, त्यांचे सुपुत्र श्रद्धावान धम्म उपासक अमित मोरे आणि त्यांच्या स्नुषा आयुष्यमती धम्म उपासिका सुरेखाताई अमित मोरे, त्याचबरोबर मोरे साहेबांच्या सुपुत्री योगिताताई प्रदीप गायकवाड आणि डॉक्टर क्षितिजाताई प्रमोद बंडेवार, त्याचबरोबर मोरे साहेबांचे बंधू संजय बी मोरे, प्रवीण बी मोरे, जयराज मोरे, विनायक मोरे, समुद्र मोरे, संपूर्ण मोरे परिवाराच्या वतीने हा प्रथम स्मृती दिनाचा कार्यक्रम या ठिकाणी पूजनीय भिक्षू संघाच्या उपस्थितीत संपन्न होत आहे. तेव्हा या प्रसंगी माझ्या समवेत उपस्थित असलेले आमचे धम्मबंधू प्राध्यापक डॉक्टर हर्षबोधीजी महाथेरो आणि आमच्या महाकरुणा बुद्धिस्ट मॉनेस्ट्री येथील संपूर्ण श्रामणेर संघ, मोरे परिवार, त्यांचे आप्तेष्ट नातेवाईक, प्राध्यापक वृंद, सर्व सन्माननीय अतिथी, पाहुणे मंडळी, तद्वतच The Great Happiness या आपल्या यूट्यूब चॅनलचे सर्वच दर्शक, सर्वप्रथम तुम्हा सर्वांच्या प्रती मंगलमैत्री सद्भावना व्यक्त करतो आणि आपणा सर्वांच्या दुःखमुक्तीकरिता सव्वीसशे वर्षांपूर्वी तथागत भगवान बुद्धांद्वारा शिकविलेल्या धम्मोपदेशास प्रारंभ करतो. आपण सर्वांनी शांत, एकाग्र आणि श्रद्धायुक्त चित्ताद्वारे या अनमोल बुद्धवाणीला आपल्या हित सुखाकरिता श्रवण करावे, ग्रहण करावे. बघा, भाऊसाहेब मोरे यांचे चिरंजीव असलेले जगदीश मोरे साहेब एक वर्षांपूर्वी आपल्यातून निघून गेले. त्यांच्या स्नुषा सुरेखाताई आणि सुपुत्र अमित मोरे यांनी आम्हाला काही दिवसांपूर्वी या कार्यक्रमासाठीचं निमंत्रण दिलं. त्यांचा आग्रह होता की भंतेजी, आमच्या कार्यक्रमामध्ये आपण यायचं आहे, भोजनदान आमचं स्वीकारायचं आहे आणि धम्मदेसना देऊन आम्हाला उपकृत करायचं आहे. त्यामुळे थोडक्यात आपल्याला मी धम्मदेसना देतो आहे. मानवी जीवन काय आहे, मनुष्य जीवनाचा सदुपयोग करण्यासाठी नेमकं मनुष्याने काय करावं या संदर्भातील एकदा श्रावस्ती येथे असताना भगवान बुद्ध अनाथपिंडकाला उद्देशून म्हणाले की ज्याला कुणाला जीवनाचा सदुपयोग करायचा आहे, ज्याला कुणाला मनुष्य जीवन म्हणजे काय हे समजून घ्यावयाचं आहे, त्याने प्रत्येकाने पाच गोष्टी कायमस्वरूपी स्मरणात ठेवल्या पाहिजे. त्यापैकी भगवान बुद्ध म्हणतात, मनुष्याने क्षण प्रतिक्षण जिवंत असेपर्यंत शेवटच्या श्वासापर्यंत पहिली गोष्ट लक्षात ठेवावी की आपण म्हातारे होणाऱ्यांपैकी आहोत. जीवन जगत असताना आपण म्हातारे होणाऱ्यांपैकी आहोत, म्हणजे आपल्याला म्हातारपण येणार आहे. ही गोष्ट लक्षात ठेवून आपल्यापेक्षा जे वयस्कर आहेत, आपले माता-पिता असतील, आपले सासू सासरे असतील किंवा जे कोणी वृद्ध लोक असतात, त्यांची सेवा केली पाहिजे.
जर आपण कुणाची सेवा करतोय तर होऊ शकते भविष्यामध्ये आपल्या सेवेचा कोणी विचार करेल, पण आपण कोणत्या वृद्ध लोकांची, म्हाताऱ्या लोकांची सेवा केली नाही तर आपली कोण सेवा करेल की नाही याची मात्र आपण शाश्वती देऊ शकत नाही. भगवान एकदा श्रावस्तीमध्येच होते. एक भिक्खू आजारी पडले होते, मलमूत्रामध्ये पडलेले होते, त्यांची कोणी सेवा करत नव्हतं. शी सू ते त्याच जागेवरती करत होते, त्यांच्याकडे कोणी ढुंकूनही पाहत नव्हतं. एक दिवस भगवंताने आपल्या दिव्य दृष्टीने पाहिलं आणि त्या भिक्खूच्या भिक्खू निवासामध्ये भगवान बुद्ध आनंदाला घेऊन पोहोचले. भगवान बुद्धाने आनंदाने गरम पाणी केले, त्या भिक्खूला आंघोळ घातली, त्यांचे वस्त्र साफ केले, त्यांची रूम साफ केली. सर्व भिक्खू तिथे आले आणि त्यांनीही ती सेवा केली. त्या भिक्खूला भगवंताने विचारलं की तुम्ही असे मलमूत्रात पडलेले असताना, जागेवर तुमची शिसू होत असताना तुमची सेवा करण्यासाठी कोणी समोर का येत नाही आहे किंवा का आलं नाही आहे? त्यावर त्या भिक्खूने प्रामाणिकपणे भगवंताला सांगितलं, भगवान हा माझ्या कर्माचा परिणाम आहे, कारण मी कधी कुणाचं झालो नाही, मी कधी कुणाला विचारलं नाही, मी कधी कुणाच्या सुखदुःखाला विचारलं नाही, धावून गेलो नाही, मी कधी कुणाची सेवा केली नाही आणि होऊ शकते माझ्या त्याच कर्माचा परिणाम म्हणून आज माझी कोणी सेवा करायला धजत नाही, पुढे येत नाही. आणि म्हणून भगवंताने जगतातल्या सर्व लोकांना उद्देशून सांगितलं आहे, आपण प्रत्येकाने कायम लक्षात ठेवावं की आपणही म्हातारे होणाऱ्यांपैकी आहोत आणि जर कधी आपण कुणाला हिनवत असेल, आपण कुणाला अपमानित करत असेल, आपण कुणाला भाकरी वाचून मारत असेल, आपण कुणाला म्हणजे एकदम धुडकावत असेल, विचार करत नसेल, आदर करत नसेल, तर निश्चितपणे भगवंताचं वचन आहे, कर्म सिद्धांतावर आपण विश्वास ठेवला पाहिजे. जैसी करणी वैसी भरणी प्रत्येकाच्या वाट्याला येते, मग ते भिक्खू असो की सर्वसामान्य गृहस्थ असो. म्हणून भगवंतानं पाच पैकी पहिली गोष्ट लक्षात ठेवायला, स्मरणात ठेवायला सांगितली आहे आणि ती म्हणजे की आपल्याला सुद्धा म्हातारपण येणार आहे. दुसरी गोष्ट भगवंताने स्मरणात ठेवायला सांगितली आहे आणि ती म्हणजे आजारपण. भगवान म्हणाले, या जगतामध्ये असं कोणी नाही आहे की ज्यांना कधी कोणता आजार होणार नाही. मग ते चांगले लोक असो की वाईट लोक असो, कमी वयाचे असो की जास्त वयाचे असो, श्रीमंत असो की गरीब असो, शिकलेले असो की अडाणी असो, असं कोणी नाही आहे या सृष्टीमध्ये की ज्यांना कधी कोणता आजार होणार नाही. आईच्या गर्भातही आजार होऊ शकते, नुकतंच जन्मलेल्या बाळालाही आजारपण होऊ शकते, भर तारुण्यातही आजारपण येते, मध्यवय आणि म्हातारपणातही आजार येऊ शकते. भगवान बुद्ध म्हणाले, कायम लक्षात ठेवा की आपणही आजारी पडणारे आहोत. म्हणून या जगामध्ये आपल्या घरातले असो की बाहेरचे असो, जे कोणी लोक आजारी आहेत त्यांची आपण सेवा करावी. भगवंताने एका ठिकाणी उपदेश करताना सांगितलंय, ज्याला कुणाला बुद्धाची सेवा करण्याची इच्छा होईल त्यांनी आजारी लोकांची सेवा केली पाहिजे.
हे भगवंताचं वचन आहे. ज्याला कुणाला भगवंताची सेवा करावी असं वाटत असेल त्यांनी म्हाताऱ्या लोकांची सेवा केली पाहिजे. त्यासाठी भगवंताने एक गाथा सांगितली धम्मपदामध्ये, अभिवादन सीलिस निच्चं वद्धा पचायिनो चत्तारो धम्मा वढंती आयुवन्न सुखं बलंती. भगवंताचे शब्द आहेत बघा हे. भगवान बुद्ध म्हणाले वद्धा पचायनो, वद्धा म्हणजे वृद्ध. भगवान बुद्ध म्हणाले जे कोणी लोक अभिवादनशील असतील म्हणजे सिलवान असतील, विनम्र असतील, लीन असतील आणि म्हाताऱ्या लोकांची, वृद्ध लोकांची सेवा करणारे असतील त्यांना चार गोष्टींचा लाभ होतो. एक तर आयुष्य, वर्ण, सुख आणि बल. हे भगवंताचं वचन आहे आणि या जगतामध्ये भगवंताचं वचन कधीही असत्य ठरत नाही, कोणत्याही बाबतीमध्ये, तीनही काळांमध्ये. म्हणून भगवंताच्या वचनावरती विश्वास ठेवून आपण ही दुसरी गोष्ट कायमस्वरूपी स्मरणात ठेवावी की आपण आजारी पडणाऱ्यांपैकी आहोत. आणि जर कधी कल्पना करून पाहत राहावी आपण की आपण पेशंट आहोत आणि आपल्याला पैसे नाही आहेत किंवा आपली कोणी तेव्हा सेवा करत नाही आहे, आपलं कोणी काही करत नाही आहे, तेव्हा काय वाटेल आपल्याला? आपण बेडवरती आहोत, खाटेवरती आहोत, खंगून मरण येत आहे आपल्याला, किंवा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहोत आणि आपल्याला कोणीच पाहायला नाही आहे, काय वाटतं? आणि अशी वेळ कधी कोणावरती येईल हे सांगता येत नाही. मी नेहमी सांगतो, आपल्या अवतीभोवती अशा कितीतरी घटना घडत असतात, त्याच्यातून आपल्याला शिकायला भेटलं पाहिजे. आत्ता काही दिवसांपूर्वी रेमंड जी कंपनी या कपड्याचं ब्रँड आहे, तुम्हाला माहीत असेल, त्या रेमंडच्या मालकाचा मर मरण आलं. ते मरून पडला तो माणूस बघा मुंबईला मरून पडला. त्याच्या अंतिम संस्काराला ना त्याची पत्नी आली ना त्याचा मुलगा आला. प्रचंड गर्भ श्रीमंत असलेला तो मनुष्य मृत्युमुखी पडतो आणि वेळेवर कोणीच येत नाही. आज अशा घटना कितीतरी आपल्या आजूबाजूला असतात. पैसे भरपूर असतात, शिक्षण असते, पण कधी कधी असं होते की जीवनामध्ये आपण मार्ग चुकलेले असतो, म्हणून वेळ प्रसंगी आपलं कोणीच होत नाही. भगवान बुद्ध म्हणाले म्हणून जिवंत असताना अहंकारामध्ये जीवन वाया घालविण्यापेक्षा मी कुठे चुकतो आहे का, माझं काही चुकते आहे का, मी धम्मवान बनू का, सिलवान बनू का, दानवान दानवान बनू का आणि ध्यानी बनू का, माझ्यातले अवगुण काढून टाकू का, हा मनोमन सदोदित विचार केला पाहिजे. कारण जर वेळ आली तर तेव्हा ना पैसा कामाला येतो ना पदप्रतिष्ठा आपली कामाला येते, ना गणगोत, ना अजून कोणी कामाला येते. कारण भगवान बुद्ध धम्मपदामध्ये सांगतात की कर्मच माता पिता आहेत, कर्मच वारस आहेत आपले, म्हणून कर्मावर विश्वास ठेवला पाहिजे आणि आपल्या वाणीवर, मनावर आणि शरीरावर संयम ठेवला पाहिजे. मग ते म्हातारे लोक असो की जवान लोक असो. म्हणून ही दुसरी गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपणही आजारी पडणाऱ्यांपैकी आहोत. तिसरी गोष्ट सांगितली भगवंताने स्मरणात ठेवायला, ती म्हणजे मरण, मृत्यू. बऱ्याचदा असं होते की आपण कोणाच्या तरी अंतिम विधीला जातो, अंतिम संस्काराला जातो आणि असं वाटते कधी कधी की आपण मरणारच नाही की काय. पण भगवान बुद्ध म्हणाले मरण कुणाला कुठे कधी आणि कसे येईल ह्याची जरी शाश्वती नसली तरी मृत्यू येणार याची मात्र शाश्वती आहे. मृत्यूपासून कोणी वाचू शकत नाही, सुटू शकत नाही. भगवान बुद्धाच्या काळात एकशे वीस वर्षाचं आयुर्मान होतं. भगवंताचे चुलत भाऊ असलेले आनंद भंतेजी, भगवंताचे शिष्य असलेले महाकाश्यप भंतेजी आणि आज अजून अनेक लोक असे होते की एकशे वीस वर्षांचं आयुष्य त्यांना लाभलं, पण भगवान बुद्धांना ऐंशी वर्षाचं आयुष्य लाभलं. किती वर्ष जगले भगवान आपले? ऐंशी वर्ष जगले. आपले बाबासाहेब साठ पासष्ट वर्ष जगले फक्त, जास्त जगले नाही. पण भगवंताचं वचन आहे, कोणी शंभर वर्ष जगेल की अजून किती वर्ष जगेल, त्या तेवढे वर्ष जगण्याला महत्त्व नाही आहे. आपण किती वर्ष जगतो हे महत्त्वाचं नाही आहे, आपण जिवंत असताना कसे जगतोय हे मात्र अत्यंत महत्त्वाचं आहे. आपल्याला माणसं जोडता येतात की तोडता येतात ही गोष्ट जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाची आहे. आणि जर माणसं जोडायची असतील, मग ते घरचे असो की बाहेरचे असो, तर मनुष्याने सदैव एक गोष्ट लक्षात ठेवावी, आपल्या ओठांवरती साखर ठेवावी आणि डोक्यावरती बर्फ ठेवावा. ज्या लोकांच्या ओठांवरती साखर असेल आणि डोक्यावरती बर्फ असेल ती लोक आपल्या माणसांची मनं तर जिंकतीलच जिंकतील, पण या जगतातील ज्यांच्याशी काडी मात्र संबंध नाही आहे, ब्लड रिलेशन नाही आहे, त्याही लोकांना आपलंसं करू शकतात. जसे की आपले बाबासाहेब आपल्यातून निघून गेले, आज एवढे वर्ष झाले, परंतु आजही बाबासाहेब प्रत्येकाच्या हृदयात घर करून आहेत. ते केवळ आणि केवळ यासाठी की बाबासाहेब जगले ते स्वतःसह इतरांच्यासाठी, रंजल्या गांजलेल्या लोकांसाठी जगले, आपल्या डोळ्यातले अश्रू पुसण्यासाठी जगले, आपल्या चेहऱ्यावर हास्य फुलविण्यासाठी जगले. म्हणून संताचं सुद्धा वचन आहे, मरावे परी कीर्ती रूपी उरावे. म्हणून केवळ स्वतःसाठी आणि स्वतःच्या अवगुणांना महत्त्व देत जगण्यात काही अर्थ नाही. म्हणून भगवान बुद्धांनी सांगितलं की मरणाला सुद्धा आपण जाणलं पाहिजे, मरणाला समजून घेतलं पाहिजे आणि स्वतःला सांगत राहिलो पाहिजे की मी पण मरणधर्मी आहे आणि खरंच आहे. आज आपण इथे आहोत, असेच आपले पंजोबा आजोबा इथे होते. आता यांचे वडील भाऊसाहेब मोरे बाबासाहेबांच्या सोबत काम केलं त्यांनी. किंवा ही नागसेन वन भूमी जी आहे पवित्र भूमी आहे, इथे कितीतरी प्राध्यापक होऊन गेले पण आज ते नाही आहेत. कितीतरी राजे लोक होऊन गेले पण आज ते नाही आहेत. कितीतरी श्रीमंत लोक होऊन गेले पण ते आज नाही आहेत. आपणही त्यांच्याच रांगेमध्ये जाऊन बसणाऱ्यांपैकी आहोत. हे बुद्धाचं वचन आहे. बुद्ध असो, अरहंत असो की सर्वसामान्य लोक असो, इथे परमनंट राहण्यासाठी कोणी आलेलं नाही आहे. तो मी असेल किंवा तुम्ही असेल, आपण मरणाऱ्यांपैकी आहोत हे कायमस्वरूपी लक्षात ठेवा म्हणाले भगवान. म्हणून मरण कुणाला, कुठे, कधी आणि कसे येईल ह्याची जरी गॅरंटी नसली, शाश्वती नसली, तरी मात्र मृत्यू येणार ह्याची बिलकुल गॅरंटी आहे. वर्तमानपत्र तुम्ही वाचणाऱ्यांपैकी असाल, टी व्हीवरच्या न्यूज तुम्ही पाहणाऱ्यांपैकी असाल, रोज कुठेतरी ॲक्सिडेंट होतो, रोज कुणीतरी अचानकपणे मरतो, रोज कुणीतरी घाटीमध्ये किती दिवस तरी पडून मरतो बघा. आणि म्हणून मरणाला समजून घ्या म्हणाले भगवान बुद्ध. ज्यांना मरणाला समजून घेता आलं त्यांना जीवन जगता येते, जीवन जगण्याची कला समजते. म्हणून ही तिसरी गोष्ट भगवंताने सांगितली की मरणाला स्मरणात ठेवा की जाणारेच फक्त जाणारे नाही आहेत, तर आपणही जाणारे आहोत. आपलेही कान बहिरे होणारे आहेत, आपलेही डोळे कमजोर होणारे आहेत, आपलेही दात पडणारे आहेत, आपलेही काळे केस पांढरे होणारे आहेत, आपलेही गुडघे कामातून जाणारे आहेत, आपलीही कंबर कामातून जाणार आहे आणि आपणही एक दिवस खाटेवर पडणार आहोत. आपल्याही तोंडातून लाळ गळणार आहे आणि आपलीही वाचा बसणार आहे. आणि ninety nine point ninety nine percent लोकांच्या वाट्याला हे येते. म्हणून भगवान बुद्धांनी सांगितलं ही तिसरी गोष्ट परमनंटली लक्षात ठेवावी की आपण मरणधर्मी आहोत. चौथी गोष्ट भगवंताने सांगितली कायम लक्षात ठेवावी आणि ती म्हणजे आपल्याला जे जे म्हणून काही प्रिय वाटते, मग ते व्यक्ती असो की वस्तू असो, आपल्याला जे जे म्हणून काही प्रिय वाटते त्या वस्तू असो की व्यक्ती असो, ते सर्व काही आपल्याला सोडून जाणार आहे. आज आपल्याकडे आपलं म्हणण्यासारखं जे जे म्हणून काही आहे ते कायम आपल्या सोबत राहत नाही. सत्ता परमनंट कोणाकडेच नसते हे कायम लक्षात ठेवलं पाहिजे. ती घरची सत्ता असो की बाहेरची सत्ता असो, कायम आपण शासन करते नसतो. घराच्या चाब्या काही वर्षांपर्यंत कोणाच्या हातात राहतात, पण बटन दबलं की चाब्या दुसऱ्याकडे गेल्या. मग ते दागिन्याच्या असो की पैशाच्या असो की कशांच्याही असो. म्हणून भगवंताने सांगितलंय, आई असो कितीही प्रिय असली तरी ती एक दिवस सोडून जाणार आहे. वडील असो कितीही प्रिय जरी असले एक दिवस सोडून जाणार आहे. भाऊ, बहीण, पत्नी, पती, मुलं, मुलगा, मुलगी किंवा कोणीही असो, आपल्याला सर्व सोडून जाणाऱ्यांपैकी आहेत आणि बाकीचेच सोडून जाणाऱ्यांपैकी आहेत असं नाही आहे. तर आपणही ज्यांना कुणाला प्रिय आहोत तर आपणही सोडून जाणाऱ्यांपैकीच आहोत. आणि त्यामुळे ही चौथी गोष्ट भगवान म्हणाले लक्षात ठेवा, जेव्हा आपला मृत्यू होईल तेव्हा आपल्यासोबत खरंच कोणी येत नाही. येते का? सर्व लोक स्मशानापर्यंतच येतात. अशा कधीच बातम्या पाहण्यात येत नाहीत, ऐकण्यात येत नाहीत. फार प्रिय असलेली व्यक्ती गेली म्हणून आम्ही जातो खरोखरच. गेलं का कोणी? हकीकत जे आहे, ॲक्च्युअल तत्व जे आहे, आपल्याला ते स्वीकारता आलं पाहिजे म्हणाले भगवान. म्हणून प्रिय व्यक्ती आणि प्रिय व्यक्ती आणि प्रिय वस्तू आपल्याला सोडून जाणार आहे, ही चौथी गोष्ट लक्षात ठेवावी. पाचवी आणि शेवटची गोष्ट सांगितली भगवंताने, प्रत्येकाने स्मरणात ठेवलं पाहिजे की आपल्या कर्माचे हकदार, वारसदार आपणच आहोत, म्हणून कर्मावर विश्वास ठेवला पाहिजे. तुम्ही बुद्धिझमचा, बुद्ध धम्माचा जर अभ्यास केला तर बुद्ध बुद्धाचा धम्म एकूणच कर्म सिद्धांतावर अवलंबून आहे. तुम्ही जर वाचाल बाबासाहेबांनी लिहिलेला बुद्ध आणि त्यांचा धम्मग्रंथ, तर बाबासाहेबांनी सुद्धा भगवान बुद्धांनी सांगितलेल्या प्रतित्य समुत्पादाला सांगितलेलं आहे. कार्य कारण भाव त्याला मराठीमध्ये आपण म्हणत असतो. म्हणजे कारणाशिवाय इथे काहीच घडत नाही. आपोआप कोणी चांगलं किंवा वाईट इथे जन्माला येत नाही. जगभरामध्ये असलेले सर्व लोक जे आहेत तर सर्वच एका स्वभावाचे नाही आहेत. आहेत का? माता पिता जरी एकच असले तर सर्वच मुलं त्याच स्वभावाचे आहेत का? नाही आहेत. प्रत्येकाचा स्वभाव कर्मविपाकाने प्राप्त झाला, म्हणून कोणी दयाळू, कयाळू, मनवाळू आहे, म्हणा म्हणजे मनात तर कळवाळू आहे, आणि कोणी कोणी फार रागीट आहे बघा. कोणी कोणी खूप दानशूर आहे आणि कोणी कोणी खूप कंजूस आहे. कोणी कोणी खूप विनम्र आहे आणि कोणी कोणी खूप अहंकारी आहे बघा या जगतामध्ये. कोणी कोणी लाखो करोडो लोकांचं भलं करते आणि कोणी कोणी लाखो करोडो लोकांचं नुकसान करते, त्यांची हानी करते. कोणाकोणाला खूप लोक चाहतात आणि कोणाकोणाला घरचे लोक म्हणतात बापा कधी जातील, कधी जातील, कधी जातील. आता बाकी लोकांना सांगू शकत नाहीत, पण कधी कधी आमच्याकडे बोलून दाखवतात लोक, म्हणते एवढे लोक मरतात, हेच कसं मरत नसेल. आता जगाला कसं सांगतील आणि कोण सांगेल जगाला? आणि सत्यता हीच आहे बघा. म्हणून मी आता जे म्हणालो तुम्हाला, इथे जर साखर असेल आणि इथे जर बर्फ असेल तर जगाला आपण प्रियच असतो. पण इथे जर कडुलिंबाचा रस ठेवला आणि इथं जर आगीचे गोळे ठेवले तर लोक कट मारतात, जाणदो म्हणतात उनको उधर, त्यांना तिकडेच बसू द्या म्हणतात, आपण इकडे बसू म्हणतात. त्यांच्या दारावरूनही जायचं नाही म्हणतात, त्यांना बोलवायचंही नाही आणि आपणही त्यांच्याकडे जायचं नाही. आणि म्हणून बघा ह्या पाच गोष्टी आपण लक्षात ठेवण्यासाठी आपल्या भगवान बुद्धांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे जोपर्यंत जिवंत आहोत या आयुष्याचा सदुपयोग घ्यायला शिकलं पाहिजे. आणि आयुष्याचा सदुपयोग घेणं म्हणजे तरी काय हो?
आयुष्याचा सदुपयोग घेणं म्हणजे आपल्यातले जे अवगुण आहेत त्या अवगुणांना आपल्याला काढता आलं पाहिजे. आपल्यातला अंगुलीमाल आपल्याला संपवता आला पाहिजे. आपल्यातले एवढे अवगुण आहेत ते कमी किमान करता आले पाहिजे. त्यासाठी तीन तत्व भगवंताचे पाळावे लागतात. एक तर दान पुण्य, दुसरं सील पालन आणि तिसरं ध्यान. पण काही लोकांचा याच्यावर विश्वासच नसतो, म्हणून शेवटपर्यंत ना कधी दान पुण्य करतात, ना कधी पंचशिलेचं पालन करतात, उपोसथापासून तर कोसो दूर असतात आणि ध्यानाचा आणि काही काही लोकांचा तर दूरदूरपर्यंत संबंध नसतो. म्हणून जीवनाचा सदुपयोग करून घेता येत नाही. आणि या निमित्ताने आपल्या मोरे साहेबांच्या निमित्ताने आमच्या सुरेखाताई आणि अमित यांनी आम्हाला इथे धम्मदेसना देण्यासाठी निमंत्रित केला आहे. आमचा साजापूर या ठिकाणी वाळूजवळ वर्षावास सुरू आहे. दर रविवारी तिकडे कार्यक्रम होतो. आमचं the great happiness नावाचं यूट्यूब चॅनल आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या मोबाईलमध्ये यूट्यूब असेल, तुम्ही वापरत असाल तर बुद्ध बाबासाहेबांचा विचार आमच्या यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतो. मुलाबाळांवरती संस्कार कसे करावेत, पती पत्नीने एकमेकांशी कसं वागावं आणि एकंदरीतच आपल्या जीवनामध्ये, आपल्या संसारामध्ये सुख शांतीचं जीवन कसं बनवावं यासाठीचे अनेक अनेक उपदेश असतात. ते उपदेश आपल्या the great happiness या यूट्यूब चॅनलवरती असतात. आपण त्या चॅनलला आमच्या सबस्क्राईब करावं आणि बुद्ध बाबासाहेबांच्या कार्याला पुढे घेऊन जाण्यासाठी सहकार्य कराल अशी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि इथेच माझ्या शब्दांना पूर्ण विराम देतो. भवतो सब्ब मंगलं रक्षन्तो सब्ब देवता सब्ब बुद्धानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते। भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब्ब देवता सब्ब धम्मानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते। भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब्ब देवता सब्ब संघानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते।
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
सूचना आहे सर्वांना. खरं तर बुद्ध बाबासाहेबांना अभिप्रेत असलेला आदर्श बौद्ध समाज निर्माण व्हावा हा आपला अजेंडा आहे, हा आपला शुद्ध हेतू आहे आणि त्यामुळेच प्रत्येक कार्यक्रमातील धम्मदेसना आपल्या चॅनलवरती टाकत असतो. निश्चितपणे तुमच्यापैकी बरेच जण आपल्या the great happiness चॅनलचे फॉलोअर्स आहात, सबस्क्रायबर आहात. एकदा सर्वांसाठी टाळ्या वाजवा तुम्ही. हे यासाठी सांगतो आहे की तुमच्यापैकी जे नवीन असतील तर त्यांनी आपल्या परिवारामध्ये टी व्हीला कनेक्ट करून किंवा मोबाईलमध्ये आपल्या परिवारामध्ये परिवर्तन व्हावं, मुलांवर धम्माचे संस्कार व्हावेत, बाबासाहेब त्यांना कळावेत, ही इच्छा ज्यांची कुणाची असेल किंवा घरामध्ये विस्कटलेली घडी ज्यांच्या कुणाच्या असेल आणि त्यांना वाटत असेल की ती घडी नीट व्हावी, घरामध्ये धम्ममय वातावरण खरंच निर्माण व्हावं, तर त्यांच्यासाठी उपयुक्त असलेलं आपलं the great happiness channel आहे. तर आपल्या चॅनलला तुमच्याकडे मोबाईल आहे, टी व्हीवरील किंवा मोबाईलवरील किंवा यूट्यूबवरील नको नको ते डोकं खराब करणाऱ्या मालिका, सिरियल, चित्रपट पाहण्यापेक्षा आणि मुलांनाही त्या माध्यमातून बिघडवण्यापेक्षा बुद्ध बाबासाहेबांना अभिप्रेत असलेले अनेक अनेक विषयांवरील प्रवचन आपल्या चॅनलवरती असतात. तर म्हणून मोबाईलमध्ये जाऊन यूट्यूबला आपल्या the great हॅपीनेसला तुम्ही सबस्क्राईब करावे, इतरांनाही सबस्क्राईब करण्यासाठी सांगावे आणि जी प्रवचनं असतात ती आपल्या नातेवाईक, आप्तेष्ट आणि व्हॉट्सअप ग्रुपवरील जेवढी लोकं असतात त्यांना शेअर करत राहावीत, लाईक करावीत आणि कॉमेंट्स करत राहाव्यात, जेणेकरून बुद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार होईल.
The Great Happiness.
बुद्धं शरणं गच्छामि.